हाय, नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा कालवा गोंधळ. दुपार तीन वाजले, पावसाचं वातावरण झालंय भरपूर. पडलो पडून गेलाय बरं का पाऊस भरपूर. आंबे खाण्याचं हे उचल इथं माझ्या अंगावर खा सगळं अंगावर चिकट हो. आंबा उचल, कुई पडली.
खोई खाली आहे ग.
ये माझ्या मॅक्स पडली आई.
नाही नाही, खाली पडली.
लय गोंधळ गोंधळ. आंबे खाल्ले, आंब्याचा प्रोग्राम झाला. आता जेवणं झाली, एकच शुभा बसली. प्रशांती गोंधळ गोंधळ चाललाय नुसतं.
कपडे कुणाचे आहे तिथं?
मी म्हणलं आता माझ्या बहिणीला लय छान छान वेण्या येतात घालाय. तिला म्हणलं माझी एक फ्रेंच वेणी घाल. मग आता वेणी घालते मी. मस्त तयार होऊन आता मस्त मस्त व्हिडिओ काढते, शॉर्ट व्हिडिओ. नक्की व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. आणि इथून पुढे आता आठ दिवस दौंडचे ब्लॉग्स असणार आहे. सगळेजण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा सगळ्यांनी.
चाळीस टक्के.
प्रेशर शुभ्रा घालती माझी फ्रेंच वेणी, मम्मी मला येते म्हणते.
पन्नास टक्के आलाय. कुणाचा? मामीचा. मामीचा तर कसं.
झाली आपली रेडी फ्रेंच वेणी. आता व्हिडिओ काढायला मी तयार होत आहे. पोरं चिडवतात. साडेतीन वाजले, व्हिडिओ काढायचे होते बघा. मग असं वर टेरेसवर जावं म्हणजे व्हिडिओ काढाय. इतका जोराचा पाऊस अचानक लागला, व्हिडिओ व्हिडिओ सगळंच राहिलं. बघा पाऊस किती सुरू झाला, लय मोठा पाऊस. व्हिडिओ काढाय पण मी बाहेर जाऊ शकते एवढं जोरात. कसं आभाळ एकदम काळ काळ झाले, लय पाऊस चालला. अचानक ऊन होतं. आई म्हणली दोन तीन दिवसात आज उघडलाय पाऊस. कसलं काय. कपडे तर बघा इथेच टाकले आतमध्ये सगळे सुकायला. इथेच बांधल्या रश्शा, सगळे कपडे टाकले. काही इकडे टेरेसवर जिन्यात टाकले थोडे थोडे अलीकडं.